जिल्हा मध्यवर्ती बँक चांदवड शाखेच्या हॉलमध्ये बैठकीत महत्त्वाच्या सूचना आणि ठराव करण्यात आले. जिल्हा बँकेने विकास सोसायट्यांचे शेअर्स जेव्हापासून बँकेकडे पडून आहे तेव्हापासूनचे शेअर्स व्याजासह परत करावेत. सोसायट्यांच्या सर्व ठेवी तसेच इतर निधी सोसायट्याने बँकेने तात्काळ रोख स्वरूपात परत कराव्यात. बँकेला जर कर्ज वितरण तात्काळ करायचे असेल तर नियमित कर्जदारांना किंवा शंभर टक्के वसूल असणाऱ्या सहकारी संस्थांकडून कोणतेही बॉन्ड घेऊ नये किंवा त्यांना देण्यात येऊ नये. जिल्ह्यातील सर्व तालुक्यांमध्ये चांदवड तालुक्याचा वसूल एक नंबर असल्याने जिल्हा बँकेकडून होणारा अन्याय खपवून घेतला जाणार नाही. गाव पातळीवर सोसायटी संचालक मंडळाने कर्ज वाटप करताना जे शेतकरी नेहमी थकबाकीदार असतात किंवा जे कर्जमाफीची वाट बघत असतात अशांना जरूर कर्ज नाकारावे. यावेळी जिल्हा बँकेचे संचालक आणि माजी आमदार शिरीषकुमार कोतवाल, डॉक्टर आत्माराम कुंभारडे, विजय जाधव, निवृत्ती घुले, विजय काळे, राहुल कोतवाल, नितीन उशीर, विलास भवर यांच्यासह तालुक्यातील शेतकरी, सोसायटी चेअरमॅन, सदस्य मोठ्या प्रमाणात उपस्थित होते. एन सी एन न्यूजसाठी सुनील अण्णा सोनवणे, चांदवड.